शेतकरी बांधवांनो, कृषी कट्टा हे आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. तर आपले नवनाथ शेटे यांच्या नावावर या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत म्हशी खरेदी करण्यासाठी. यांनी आता दोन म्हशी खरेदी केलेल्या आहेत आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आता कशा भावाने खरेदी केले आहेत आणि यांना काय गॅरंटी भेटलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, हे संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. नवनाथ शेठ, नमस्कार.
हो, नमस्कार भाऊ.
तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून कुठले शेतकरी आलेले आहेत आज?
आज आपल्याकडं जळगावचे शेतकरी आले.
जळगावचे. दादा नमस्कार.
विशाल गगन भगत.
बरोबर. कुठले राहणार आपण?
जळगाव जामोद.
जळगावचे. किती म्हशी खरेदी केल्या आपण?
दोन म्हशी भाऊकडून आपण खरेदी.
दोन म्हशी खरेदी केल्या आपल्या नवनाथ शेठ यांच्याकडून. तर आपल्याला यांचा व्यवहार कसा वाटला?
व्यवहार एकदम मोकळा आहे.
तुमचा संपर्क कसा झाला होता?
आपल्या युट्यूबच्या चॅनल.
युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही संपर्क केला, तर आपल्याला या ठिकाणी दोन म्हशी खरेदी केलेल्या आहेत. आता कशा कशा भावाने खरेदी केल्या आहेत आपण?
त्यांना जोडा हा 2,41,000ला म्हशी दिली.
2,41,000ला जोडा खरेदी केलेला आहे. पाहू शकता आपण क्वालिटी बघू, एक नंबर क्वालिटी.
अशी घ्या ना इकडे तिकडे.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकतात. चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी आपले दोन म्हशी खरेदी केलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, एक नंबर म्हशी खरेदी केल्या आहेत. आता आपण बरोबर.
साच्या बघा.
तर काय बोली केलेली आपण?
आता बोली त्याला साडाच्या अंगाची बोली दिलेली आहे आपण.
सडाची अंगाची बोली केलेली. तर मित्रांनो, या ठिकाणी सडाच्या अंगाची बोली केलेली, चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी जळगावचे शेतकरी आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी दोन म्हशी खरेदी केलेल्या आहेत. अशाच म्हशी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नवनाथ शेडे यांचा नंबर टाकलेला असो, पाहू शकता आपण या ठिकाणी. कशी दुधाची बोली असेल?
आता बोली आता मालकाने सांगितलं आम्हाला 14-14 लिटर.
14-14 दोघांना?
हा, मालकाने सांगितलेलं आहे.
हो. किती वेंदा आता दोघी?
आता सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या हाताला म्हशी आहे.
दुसऱ्या तिसऱ्या वेताला म्हशी या ठिकाणी मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार
हा, दिले त्यांच्याकडे 12 लिटर देईन किंवा 15 बी देऊ शकते.
बरोबर.
आता जनावर कसं जेवढं आपण खायला देतो एवढं दूध निघत.
बरोबर. कधी निघाले होते तुम्ही?
आम्ही काल आलो इथं.
काल निघाले होते. आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून यांच्याशी संपर्क केला. आता शनी शिंगणापूरमध्ये आम्ही मुक्कामी होते. तुमची व्यवस्था वगैरे चांगली झालेली या ठिकाणी. तर या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या आणि दुधाच्या म्हशी खरेदी केलेल्या आहेत मित्रांनो. अशाच म्हशी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही येणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगणार यांच्या नावावर?
शेतकऱ्यासाठी नवनाथ बोला भेटा.
हो.
चांगल्या प्रकारे.
व्यवहार चांगला यांचा. कोणत्याही प्रकारची तुम्हाला बळजबरी केली?
काही अडचणी काही पडत.
कोणत्याही प्रकारची बळजबरी केली?
व्यवहार करून घ्या.
तुम्हाला बाजारामध्ये जी म्हैस आवडली ती खरेदी केलेली?
हो.
तुम्हाला जी आवडली ती. तुम्हाला राहणे खाण्याची व्यवस्था चांगली होती या ठिकाणी. आणि जळगावचे आपले खानदेशचे आहेत तुम्ही, तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आले, तुमची व्यवस्था चांगली झालेली. तर नवनाथ शेठ, आपलं नाव नंबर सांगा.
नवनाथ वैरागर, मोबाईल नंबर आहे 8805133585.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना दुधाच्या आणि क्वालिटीच्या म्हशी जर खरेदी करायची असेल तर नवनाथ शेठ यांच्याशी संपर्क साधून आताच खरेदी करण्याचा प्रयत्न करा.